सोलापूर विजापूर रोड रस्त्यावरील उदय हाऊसिंग सोसायटी समोर कोळी वसाहती लगत एक ड्रेनेज मागील 1.5 ते 2 महिन्यांपासून तुंबले आहे. त्याची घाण, मैला मिश्रित पाणी रोडवरती येऊन एका इमारतीच्या बाजूला खड्ड्यामध्ये साचते आहे. त्यामुळे डासांची पैदास होऊन अनेक लोकांना डेंग्यू झाल्याचे नागरिकांनी सांगितले. या भागातील नागरिकांनी अनेक वेळा महानगरपालिका अधिकाऱ्यांना याबद्दल लेखी निवेदन देऊन फोनवर कळवून सुद्धा कोणीही अधिकारी अजून इकडे फिरकले नसल्याने नागरिक संतापले आहेत. पालिका अधिकाऱ्यांनी या समस्येकडे लक्ष न दिल्यास नागरिकांनी कायदा हातात घेण्याचा इशारा पालिका प्रशासनाला दिला आहे.
तर महिना दीड महिना झाला, पाणी चेंबर भरून ओव्हरलोड होऊन रोडवर यायला महिना लोकाला, येणारा जाणाऱ्याला त्रास होला.
रोडवर यायला लागलं. लोकाला अर्शिंग
लोक पाण्यात घसरून पडायला, डेंग्यू वाले, डास वाले. ते पाण्याची पाईप आहे इथं, पाईपाच्या खालनं सोसायटीमध्ये पाणी येत आहे. कॉक आहे पाण्याचं, पिण्याचं पाण्याच्या कॉकावरून बी पाणी जात आहे, पण हे का पाणी काय कमी होत नाही. प्रत्येक आता अधिकाऱ्याला, पेंटर साहेब बरेच आता असं किती तर सगळ्या अधिकाऱ्याला, शेफाली मॅडम, ते आता किती जणांचं नाव घेतलं तर कमीच आहे. सगळ्याला फोन करून थकलो होता. शेवटी आता हे काम होण्यासारखं नाही असं वाटायला आहे. टॅक्स भरायचं किंवा नाही आम्ही, हे आता आम्हाला विचार करावा लागेल.
सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांनी या नागरी समस्येकडे लक्ष देण्याची विनंती केली आहे. लवकरात लवकर ही समस्या सोडवण्याची मागणी या भागातील नागरिकांनी पालिका आयुक्तांकडे केली आहे.